स्टेजवर अजिबात गर्दी करू नका. एवढ्या उच्च स्वरामध्ये सांगायला लागू नये अशी विनंती आहे. ठीक आहे. निवर्तित खासदार विशाल दादा यांचा सत्कार मिरज विधानसभा क्षेत्र यांच्यातर्फे आयोजित केलेला आहे. नवनिर्वाचित खासदार दादा, त्यासोबत ज्यांनी निवडणुकीची धुरा चांगल्या प्रकारे सांभाळली विधानसभा जयश्रीताई वहिनी, त्याचप्रमाणे सर्वांचं आता मी नाव घेत बसत नाही, कारण मला एक दोन मिनिटाचा अवधी आहे. त्याच्यामध्ये काय माझ्या भावना या ठिकाणी जनतेचं मतदारांचं श्रेय लक्षात ठेवावे झालं. ही निवडणूक नेत्यांच्या हातात राहिली नव्हती, ही निवडणूक जनतेनं आपल्या स्वतःच्या हातात घेऊन अभिनंदन करायचं आहे, लक्षात ठेवावे झालं. दादा, आपण जे निवडून आला ते नम्रता, विनयशीलता आणि प्रेम हे जे तीन गुण आहेत त्या गुणांनी आपल्याला मिळतोय. सामान्यातला सामान्य कार्यकर्ता दादांच्या जवळ गेला तरी त्या ठिकाणी भेट होते, लक्षात ठेवा. यांनी आज तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये उडी घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी रान उठवलं. म्हणून माझी कळकळीची मागणी थोडीशी लहान असेल पण तुमच्यासारख्या माणसाला आज मैदान घालायचं आपण करावा आणि तो नक्कीच सांगली जिल्ह्याच्या जनतेला फायदा जातोय.
यावर्षी पंढरपूरच्या आषाढी यात्रेला गेल्या वर्षीपेक्षा जास्ती वारकरी या ठिकाणी आले आहेत पांडुरंगाचं दर्शन घ्यायला, पण अतिशय शिस्तीने
दादा.
पावणे सहा लाख आपल्याला मतदान झालं, त्यापैकी जवळजवळ एक लाख दहा हजार मतदान हे मिरज विधानसभा मतदारसंघातले लोकांना दिलेलं आहे.
सगळे दर्शन घेत आहेत. पांडुरंगाचं नामस्मरणाने पंढरपूर पूर्ण दुमदुमतंय. सगळीकडे पांडुरंगमय वातावरण झालेलं आहे, विठ्ठलमय वातावरण झालं आहे आणि वारकरी भक्तीच्या ह्याच्यात न्हावून गेलेत.
याबद्दल बाळासाहेब विश्व शर्मांच्या वतीने आम्ही सर्व काँग्रेसजन हे तुमचे ऋणी आहो आणि ऋणी राहू.
आणि राज्य सरकारने देखील अतिशय या ठिकाणी स्वच्छता असेल, पिण्याचं पाणी असेल, चंद्रभागेचा आपलं वाळवंट असेल, या सगळीकडे जे काही दोन्ही साईड आहेत चंद्रभागेच्या, तिकडची स्वच्छता असेल, रस्त्यांची स्वच्छता असेल, हे सर्व ज्या काही सोयीसुविधा त्यांना पाहिजेत त्या यावर्षी दुप्पट केलेल्या आहेत, दुप्पट माणसं वाढवलेली आहेत.
या मतदारसंघाचे आमदार भाजपचे, ते जे आमदार आहेत ते पालकमंत्री सुद्धा आहेत. खूप जोर केला, दबाव केला गेला. आरोप आहे की पोलिसाची यंत्रणा वापरून रात्रीचे उद्योग करून मतांना वळवायचाही प्रयत्न केला.
आणि या गेल्या वर्षी काही ठिकाणी चिखल होता, आज पाहतो आपण तिकडे कॉन्क्रीटचं हे झालेलं आहे.
मात्र तुम्ही मिरजकरांनी दाखवून दिलं की आपण स्वाभिमानी आहे. मिरज तालुक्यातली असेल, मिरज शहरातली जनता असेल, कुणाच्या तरी पैशामुळे आपला माणूस विसरणार नाही.
आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये याची काळजी राज्य सरकार आणि स्थानिक प्रशासन घेत आहे. चांगलं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे.
हे आमदारांनी समजलं पाहिजे, मंत्र्यांनी समजलं पाहिजे. हा मोठे मनाचा मिरज शहर आहे, मोठे मनाचा मिरज तालुका आहे.
आणखी मला वाटतं दोन तीन दिवस आणखी आपले हे वारी चालेल, यामध्ये कुठेही काही आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याचा कार्य याचं काळजी घेईल.
तुम्ही बाहेर न आलात तरी तुम्हाला मोठेपणाने आपण स्वीकारलं, तुम्ही लोकांनी त्याला मतदान केलं.
आपण वारकऱ्यांना पाच हजार बसेस सोडल्या, टोल फ्री केलं, ते वीस हजार रुपये दिंडीला आपण यावेळेस मानधन दिलं, वारकरी वारकऱ्यांचा इन्शुरन्स काढला आहे आणि वारकरी महामंडळ देखील स्थापन केले आहे.
म्हणजे बाहेर न आलेला व्यक्ती आपल्याला सांगू लागला की घरच्या माणसाला बाहेर पाठवा. ते जनतेने ओळखलं, जनतेने त्यांचं जरा सुद्धा ऐकलं नाही. या ठिकाणी तुम्ही पंचवीस हजाराच्या वर मताधिक्य या मतदारसंघातनं दिलं आणि त्यामुळे हा विजय आपला सफल झाला.
त्यामुळे मोठ्या प्रमाणावर यावेळेस सरकारच्या वतीने देखील काळजी वारकऱ्यांची घेतलेली आहे.
या पुढच्या काळात तुमच्या सगळ्यांसाठी.
या मतदारसंघात तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता निवडून दिला पाहिजे ह्याची आपल्या सर्वांना जाणीव असावी.
यामध्ये जिल्हाधिकारी आणि स्थानिक प्रशासन जे आहे त्यांना गर्दी डिवाइड झाली पाहिजे म्हणून फक्त पासष्ट एकर नाही तर इतर ठिकाणी देखील आपण त्याची व्यवस्था करायला सांगितली आहे.
राजकारणात ह्या येणाऱ्या विधानसभेत तुम्हाला या सांगली जिल्ह्यात चार ते पाच आमदार हे काँग्रेस पक्षाने निवडून देऊन या राज्यात पुन्हा काँग्रेसचे प्रणित सरकार आणायचं आहे.
आणि भविष्यात देखील आणखी जे जे काही करायचं आहे ते आपलं शासन आणि जिल्हा प्रशासन नक्की करेल. शेतकरी आहेत सगळे, आलेल्या शेतकऱ्यांना आपल्याला माहीत आहे, मी देखील शेतकरी कुटुंबातला आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळे शेतकरी वारकरी कोण आहे?
भावी काळात आपण एक झालेलो आहे. वसंतदादांच्या विचाराचा मुख्यमंत्री या राज्यात झाला पाहिजे.
शेतकरीच आहे.
सांगली जिल्ह्याचा माणूस पुन्हा मुख्यमंत्री झाला पाहिजे.
आणि मग शेतकऱ्यांना देखील आपण, तुम्हाला माहीत आहे आजच्या या बजेटमध्ये आपण काय काय केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी योजना केल्या, त्याच्यातून जात नाही.
विश्वजित कदमांच्या वतीने यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना राहावं लागणार आहे, आपल्या सगळ्यांना अहोरात्र एक करावं लागणार आहे.
शेतकऱ्यांसाठी, आपल्या लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या भावांसाठी, सगळ्यांसाठी मोफत वीज देखील शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंत जे वापरतात, पंपानी शेती करतात, त्यांना आपण वीज बिल माफ केलेलं आहे.
तुम्ही सगळे त्यात सामील होऊन काम कराल ह्याचा मला विश्वास आहे. तुम्ही प्रत्येक जण आज खासदार निवडून आलाय, मला तुम्ही निवडून दिलाय, तुमच्या आकांक्षा तुमच्या आशेत आलाय. तुम्ही प्रत्येक जण खासदार आहात.
यापूर्वी पीक विमा एक रुपयात केला आहे.
या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात, प्रत्येक तालुक्यात आपण संपर्क कार्यालय ताबडतोब सुरू करून प्रत्येक कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न होणार आहे.
आपण सहा हजार रुपये, बारा हजार रुपये वर्षाचे केंद्र आणि राज्यात ते केलेले आहे. आपण खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांसाठी देखील आपण योजना केलेल्या आहेत.
तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी वेळ द्यावा आणि काँग्रेस पक्षाचा विचार हा घरोघरी पोचवावा, पुरोगामी विचार घरोघरी पोचवावा, हे मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो.
आणि नक्की मला वाटतं यावर्षी पंढरीची वारी, बरेच लोक मला भेटले वारकरी आणि त्यांनी समाधान व्यक्त केलं की नियोजनाबद्दल.
पुन्हा एकदा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून एवढे मोठे मोठे सत्कार माझे या ठिकाणी केले याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि आपली रजा घेतो.
अरे बा, हे सगळं पांडुरंगाच्या आणि जनता जनार्दनाच्या हातात आहे.
नमस्कार.
त्यामुळे सेवा करणं, काम करणं एवढं आमच्या हातात आहे, ते करत राहू. पांडुरंगाची सेवा पण आणि जनतेची सेवा पण. गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही जे काम केलं, जेवढे प्रकल्प आम्ही केले, या राज्याचा विकास केला आणि कल्याणकारी योजना पण आणल्या. तुम्ही जर अडीच वर्ष मागचे आणि हे दोन वर्ष जर थोडी तुलना केली, तुम्हालाही फरक लक्षात येईल. त्यामुळे जे करू ते आम्ही जनतेसाठी करू, या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या विकासासाठी करू, एवढं आम्ही ध्येय उराशी बाळगून आम्ही काम करतोय. आज आरोग्य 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 मंत्री आमच्या इकडं आहेत. आज आठ लाख लोकांची तपासणी, आरोग्य तपासणी पूर्ण झाली आहे. दहा ते पंधरा लाख गेल्या वर्षी किती झालेले? साडे अकरा लाख. या वर्षी चार ठिकाणी आपण आरोग्य शिबिरं ठेवलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणावर आरोग्याची देखील काळजी. काल तर मी एक I C U बघितला, I C यूची सारखी व्यवस्था देखील इथं केलेली आहे. आणि म्हणून सगळी अगदी मोबाईल टॉयलेटपासून, पाण्यापासून सगळं जे काय आहे, पिण्याच्या पाण्यापासून त्या सर्व तयारी आपल्या प्रशासनाने केलेली आहे. मला वाटतं यावेळचं नियोजन बघून मला खूप लोक रस्त्यामध्ये येतानाही भेटली आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्यांनी समाधानी व्यक्त केलं.
पावणे सहा लाख आपल्या मतदान झालं, त्यापैकी जवळजवळ एक लाख दहा हजार मतदान, पावणे सहा लाख आपल्या मिरज विधानसभा मतदारसंघात एक लाख दहा हजार मतदान, त्याबद्दल मिरज विधानसभा
ठीक आहे, त्याच्यामध्ये.
वारकरी मंदिरामध्ये वारकरी योजना, वारकऱ्यांना आपलं साहित्य, अनेक योजना.
सरकारच्या वतीने आम्ही सर्व काँग्रेसकर त्याबद्दल तुमचे ऋणी आहोत. सर्वांच्या वतीने आम्ही सर्व या मतदारसंघाचे तुमचे ऋणी आहोत.
मग जेव्हा त्यांना पूर्ण योजना कळतील तेव्हा ते स्वतःहून आणि वारकर आणि त्यांच्याशी आम्ही चर्चा करू.
त्याचे आमदार आहेत, ते पालकमंत्री सुद्धा आहेत, आमदार भाजपचे खूप जोर केला, पालकमंत्री सुद्धा आहे.
वारकरी आपलाच आहे, त्यांच्यासाठी आपण करतोय, कोणासाठी करतोय?
आरोप आहेत की पोलिसांनी जोर केला, दबाव केला गेला.
आणि याच्यामध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप असणार नाही.
रात्रीचे आरोप आहेत की पोलिसांनी यंत्रणा वापरून रात्रीचे मात्र तुम्ही मिरजकरांनी दाखवून दिलं की आपण स्वाभिमानी आहे.
वारकरी हे वारकरी कोण आहेत? वारकरी आपलेच आहेत. त्यामुळे त्यांना जशा त्यांच्या सूचना येतील याप्रमाणे आपण काम करू, त्याप्रमाणे निर्णय घेऊ.
मात्र तुम्ही मिरजकरांनी दाखवून दिलं की आपण स्वाभिमानी आहे.
मला वाटतं हे पहिल्यांदा होतंय सगळं.
तरी पैशामुळे मिरज तालुक्यातले असेल, मिरज शहरातली जनता असेल, तरी पैशामुळे हे आमदारांनी समजलं पाहिजे, मंत्र्यांनी समजलं नाही.
हे वारकरी महामार्ग असेल, वारकरी अनुदान अनुदान असेल, विमा असेल, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या सगळ्या निर्णय जे आपण पहिल्यांदा घेतो आणि आणखी भविष्यात देखील आज आपण त्र्याहत्तर कोटी रुपये मंदिराच्या रिस्टोरेशनसाठी दिले, ते देखील कामी आले.
हा मोठ्या मनाचा मिरज शहर आमदारांनी समजलं पाहिजे, मंत्र्यांनी समजलं पाहिजे. तुम्ही बाहेर आलात तरी मिरज शहर आहे, स्वीकार करून लोकांना मतदान केलं. तुम्ही बाहेर न आलात तरी तुम्हाला मोठे म्हणजे बाहेर न आलेला व्यक्ती आपल्याला सांगू लागला की घरच्या माणसाला बाहेर पाठवा.
आणखी जे काय या पंढरपूरचा विकास जो आहे हा विकास मोठ्या प्रमाणावर होणं गरजेचं आहे, कारण लाखो वारकरी येतात.
म्हणजे बाहेर न आलेला व्यक्ती आपल्याला सांगू लागला की घरच्या माणसाला बाहेर पाठवा.
परंतु तिथल्या स्थानिक लोकांच्या बरोबर चर्चा करून स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन आपण करतो, कारण कोणावरही अशी जबरदस्ती थोपला जाणार नाही कुठलाही निर्णय, कारण शेवटी जनतेचा असतो, त्यांच्यासाठी
या ठिकाणी तुम्ही ते जनतेने ओळखलं, वर मताधिक्य ह्या या ठिकाणी दिलं आणि त्यामुळे हजाराच्या वर मताधिक्य ह्या मतदारसंघात दिलं. या पुढच्या काळात तुमच्या सगळ्यांसाठी आपला सफल झाला. या मतदारसंघात पुढच्या काळात तुमच्या सगळ्यांसाठी काम करणारा कार्यकर्ता या मतदारसंघात तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता निवडून दिला पाहिजे.
पंढरपुर यात्रा इस बार की आषाढ़ी यात्रा बहुत ही जोर शोर से हो रही है.
राजकारणात येणाऱ्या विधानसभेत सुद्धा या सांगली जिल्ह्यात चार ते पाच आमदार राजकारणात येणाऱ्या विधानसभेत सुद्धा या सांगली राज्यात चार ते पाच आमदार पुन्हा काँग्रेस काँग्रेस पक्ष निवडून मिळून या राज्यात आपण एक झालेलो आहे.
पिछले साल से ज़्यादा वारकरी हमारे भाई और बहनें संख्या में यहाँ पर आते हैं और उन्होंने पिछले साल जितनी कमी थी उससे ज़्यादा यहाँ पर वारकरी जो है उनके लिए नियोजन जितना किया प्रशासन ने बराबर किया, साफ सफाई बराबर है, पूरी स्थानिक व्यवस्था है, टॉयलेट की व्यवस्था है, उनके लिए जो अनुदान है बीस हजार रुपये हर दिंडी को वो देने का सरकार ने निर्णय लिया है, दूसरे मंत्रालय का निर्णय लिया है, टोल फ्री करने का निर्णय लिया है, यहाँ के जितने भी खंबे हैं उनका रोज अच्छे करने का निर्णय लिया है, साफ सफाई पे बहुत ज़्यादा ध्यान दिया है.
पुन्हा काँग्रेसच्या विचाराचा मुख्यमंत्री या राज्यात झाला पाहिजे. एक झालेलो आहे. सांगली जिल्ह्याचा माणूस विचाराचा झाला पाहिजे या राज्यात झाला पाहिजे. सांगली जिल्ह्याचा माणूस पुन्हा मुख्यमंत्री झाला पाहिजे. सगळ्यांना आवरात करावं लागणार आहे. तुम्ही सगळे सामील होऊन काम सगळ्यांना लागणार आहे. तुम्ही प्रत्येक जण आज खासदार निवडून आला. सामील होऊन मला तुम्ही निवडून दिलंय, तुमच्या आकांक्षा तुमच्या प्रत्येक जण आज खासदार निवडून आला.
और आज मुझे कई वारकरी हमारे जो संप्रदाय के लोग मिले, उन्होंने समाधान जताया, उन्होंने खुशी से उनके चेहरे पे आनंद दिखाई दे रहा था.
मला तुम्ही निवडून दिलंय, तुमच्या आकांक्षा तुमच्या आशीर्वादाला तुम्ही संपर्क कार्यालय सुरू या ठिकाणी कार्यकर्त्यांचा काम करायचा प्रयत्न होणार आहे.
ऐसे लोग बैठे थे और जगह जगह जा रहे, लेकिन वहाँ सबके लोग साफ सफाई की.
सगळ्यांनी त्या ठिकाणी वेळ द्यावा. आणि काँग्रेस पक्षाचा विचार हा घरोघरी सगळ्यांनी त्या ठिकाणी वेळ द्यावा.
इसलिए इस बार की आषाढ़ी जो वारी है बहुत ही पिछले साल से, इससे पिछले साल से अच्छी है, ऐसे कोई वारकरी बोल रहे हैं.
विचार काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी विचार हा पुन्हा एकदा पुरोगामी विचार एवढे मोठे मोठे सत्कार पुन्हा एकदा या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आभार मानतो.
उनके आरोग्य का ध्यान रखते हुए हमारे आरोग्य मंत्री तानाजी सावंत ने लगभग चार जगहों पर आरोग्य केंद्र बड़े शुरू किए.
एवढे मोठे मोठे सत्कार आणि या ठिकाणी याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
आठ लाख लोगों का उनका चेकअप हुआ है, लगभग बहुत पंद्रह लाख का टारगेट है और उसमें कोई कमी नहीं आएगी. डॉक्टर है, सब सभी लोग है, दवाइयाँ है, आई सी यू तक बनाया है. इतना सब जो है नियोजन हमारे सरकार ने और जिला प्रशासन ने किया.
इसके अलावा जो पूजा खेड़ेकर हैं, जो आई ए एस ऑफिसर हैं, कहीं ना कहीं उनका प्रोविजन।
अरे भैया, अबे आषाढ़ी यात्रे बोलो.
अरे वही टाइम.